तुम्हाला जर एक लाखाचा बोनस मिळाला तर तुम्ही तुमच्या होम लोनचा ई एम आय कमी करणार की टेन्युअर? चला बघूयात या रीलमध्ये. अज्युम करूयात तुम्ही पंचवीस लाख रुपयांचे हाऊसिंग लोन घेतलेलं आहे, कालावधी आहे पंचवीस वर्ष, इंटरेस्ट रेट आहे नऊ टक्के. आता लक्षात घ्या की ई एम आय भरत असताना समजा तीन वर्षानंतर तुम्हाला एखाद्या लाखाचा बोनस मिळाला आहे आणि तुमची इच्छा झाली की आपण हा एक लाख रुपये बोनस भरूयात आणि तुमचा ई एम आय अमाऊंट कमी करूयात, तर आत्ता तुमचा एकवीस हजार रुपयांचा ई एम आय आहे तो वीस हजार शंभर रुपये होईल, म्हणजे नऊशे रुपयांनी कमी होईल आणि या सर्व कालावधीमध्ये तुमचे दीड लाख रुपयांचा इंटरेस्ट वाचेल. जर तुम्ही हा बोनस टेन्युअर कमी करण्यासाठी वापरला तर तुमचा पंचवीस वर्षाचा टेन्युअर होईल बावीस पॉईंट पाच वर्ष, म्हणजे जवळपास अडीच वर्ष कालावधी कमी होणार आहे आणि या कालावधीमध्ये तुमचा इंटरेस्ट वाचणार आहे पाच लाख तीस हजार. म्हणजेच टेन्युअर कमी करण्याचा निर्णय अतिशय रास्त ठरू शकेल.